Kopargaon तालुक्याच्या इतिहासात हे पहिले आमदार असतील की ज्यांनी स्वतःच्या खिशातून या ठिकाणी गोरगरीब महिलांना शिलाई मशीन दिलेले आहे.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल.
तसं आज आपण हे प्रशिक्षण पूर्ण करून काहीतरी नवीन गोष्ट या ठिकाणी शिकलेली आहे. याचा निश्चितपणाने आपल्या संसारामध्ये काहीतरी हातभार लागेल या हेतूने आपण हे प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं.
प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.